जीवनातील दुःख दूर करायचे असेल तर तुमच्या समस्या शोधून त्याचे निराकरण करा. जीवनात आलेल्या अडचणींना सकारात्मक दृष्टीने पाहून त्यांना तोंड द्या. सतत निराश न राहता आशावादी विचार करा. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही संकटांचा सामना करू शकत नाही, अशा वेळी कोणाची तरी मदत घ्या. मानसिक स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी सतत ध्यान आणि प्रार्थना करा. नियमित योगा आणि व्यायाम करा. त्यामुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहील. तुमची सुखदुःख इतरांसोबत शेअर करा, म्हणजे तुमचे मन हलके होईल. नकारात्मक विचारांपासून स्वतःला नेहमी दूर ठेवा. काही गोष्टींना वेळ लागतो म्हणून धीर धरा आणि कधीही निराश होऊ नका. नेहमी देवावर श्रद्धा ठेवा आणि स्वतःसाठी प्रार्थना करा. स्वतःमध्ये बदल करा, म्हणजे तुम्ही तुमच्या समस्यांना समजून घेऊन त्याचे योग्य पद्धतीने निराकरण करू शकता. नेहमी धैर्यशील राहा, कारण त्यामुळे तुम्ही आनंदी आणि निरोगी आयुष्य जगू शकता. दुःख हे प्रत्येकाला असते आणि हळूहळू ते कमी होत जाते. असा विचार केला तर तुमचे जीवन तुम्हाला संयमाने जगता येईल. तुमचे मन रमण्यासाठी एखादे संगीत ऐका किंवा तुमच्या आवडीच्या ठिकाणी फिरायला जा. तुमच्या अपेक्षा कमी ठेवा, म्हणजे तुम्हाला दुःखाची जाणीव होणार नाही. आयुष्य अपूर्ण आहे, त्याचा स्वीकार करा. जीवन जगताना काही गोष्टी बिघडतात, कित्येक ठिकाणी तुम्हाला हार मानावी लागेल, म्हणून कधी उदास राहू नका. तुमच्या आयुष्याला आहे त्या परिस्थितीत स्वीकारा, कारण जे काही घडते ते चांगल्यासाठीच घडते. नेहमी पुढे चालत राहा. आयुष्यात आलेले चांगले वाईट अनुभव तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जातील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.